हॅलो नमस्कार. तर आता गौरी आणि गणपतीचं आगमन होतच आहे, तर आपल्याला वस्त्र करायचे आहेत, अतिशय सुंदर वस्त्र. तर मी त्यासाठी असं कापूस घेतलेला आहे आणि असे छोटे छोटे असे याला आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण करू शकतो. जाड पाहिजे तर कोणाला पातळ पाहिजे, पण अतिशय सुंदर असे वस्त्र आहेत हे. आपल्याला असं असे करून घ्यायचे आहे, असे छोटे छोटे बघू शकताय. याच पद्धतीने एक साईज पूर्ण आली पाहिजे तर आपले फुलं छान येतात. तर असे पूर्ण असे छोटे छोटे असं मी असं करून घेते, बघू शकता या पद्धतीने. तर मी असे भरपूर असे पूर्ण असं करून घेते याच पद्धतीने. तर आता कुंकू लावते प्रत्येक याला, असं थोडंसं ओलसर केले की छान कुंकू लागते वस्त्राला, कोरडं कुंकू काही लागत नाही. तर मी थोडंसं असं ओलसर करून कुंकू लावत आहे, बघू शकताय. आणि असेच वस्त्र मी सेम असे दोन केलेले आहेत. तर एक दोन असे लांब करायचे आहेत, तर आपल्याला एक छोटा करायचा आहे. तर याच पद्धतीने मी तीन वस्त्र केलेले आहेत, एक छोटा आणि दोन लांब केलेले आहेत. तर आता छोटं ते आपल्याला मध्ये ठेवायचं आहे. तीन असे एकत्र वस्त्र करून घ्यायचे आहेत आपल्याला, बघू शकता या पद्धतीने तीन वस्त्र असं एकत्र करून घ्यायचे आहेत. तर आता मी एक छोटं आणि छोटं आहे ते मध्यभागी ठेवायचं आहे आणि लांब दोन्ही साईडनं. तर असं आपण जसं दोन याच्यावर इकडून दोन फुलं करायचे आणि दोन या पद्धतीने इकडून दोन याच्यावर ठेवायचं आहे, बघू शकताय. अतिशय सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल असं. याच पद्धतीने आपल्याला फुलं करून घ्यायची आहेत. दोन या साईडनं ठेवायचे आणि दोन या साईडनं, तर आपलं फूल तयार होते, बघू शकता या पद्धतीने छानसं आपलं फूल तयार होत आहे वस्त्राचं. तर अगोदर असं करून ठेवलं तर ऐन वेळेला आपली गडबड होणार नाही. तर गौरीला पण खूप छान दिसतात वस्त्र आणि गणपतीला पण हेच खूप छान दिसते वस्त्र. तर मी असेच असं पूर्ण असं करून घेते फुलं तयार, बघू शकता या पद्धतीने किती छान दिसत आहे. तर पूर्ण असं असं करून घेते, तुम्हाला जसं लांबी पाहिजे तसं करून घ्यायचं आहे, जेवढं लांब पाहिजे त्या पद्धतीने. तर मी या एवढं लांब केलेलं आहे. तर गणपतीसाठी वस्त्र करत आहे मी हे. तर गौरीला पण खूप छान दिसतात. तर गौरीला थोडंसं लांब करायला लागते. तर फेविकॉल आहे तर छोटे छोटे एक एक थेंब मी असं सगळीकडे असं टाकत जाते. तर आपल्याला आता याच्यावर पॅच चिटकवायचे आहेत. तर माझ्याकडे हे ब्लाऊज पॅच आहेत, तर तुम्ही पाहिजे असेल तर तुम्हाला लाल टिकली किंवा चॉकलेटी टिकली पण असं तुम्ही याला चिटकवू शकता. मी असं ब्लाऊजचे पॅच चिटकवत आहे, ठेवत आहे असं, बघू शकता. हे पण छान दिसते आणि टिकली पण अतिशय सुंदर दिसते. तर हे मी पॅच असं लावून घेते. तर आपलं वस्त्रमाळ तयार झालेलं आहे, बघू शकता किती छान, किती सुबक असं किती सुंदर दिसते आपलं वस्त्रमाळ. आणि वरच्या साईडने आपल्याला असं दोरा लावून घ्यायचा आहे. तर असं चिटकले जाते दोरा पण. ती सोपी पद्धत, कुणालाही जमल वस्त्र असे.